मुलांनो, मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, तर त्याची उत्तरं तुम्हाला सांगायची आहेत. तर 1 ते 100मध्ये 0 हा अंक किती वेळा येतो? आणि 0 हा अंक असलेल्या संख्या किती आहेत? 10 संख्या आहेत. परत 1 ते 100मध्ये 1 हा अंक किती वेळा येतो? यस. आणि 1 हा अंक असलेल्या संख्या किती आहेत एकूण? 1 ते 100मध्ये 1 हा अंक असलेल्या संख्या किती आहेत एकूण? 20 आहेत. ओके. नंतर 1 ते 100मध्ये 5 हा अंक किती वेळा येतो? 5 हा अंक किती वेळा येतो? आणि 1 ते 100मध्ये 2 हा अंक किती वेळा येतो? 1 ते 100मध्ये 4 हा अंक किती वेळा येतो? 1 ते 100मध्ये 7 हा अंक किती वेळा येतो? लक्षात आलं तुम्हाला? 2 पासून 9 पर्यंतचे पुढचे सर्व अंक हे किती वेळा येतात? ओके. नंतर आणि 4 हा अंक असलेल्या एकूण संख्या किती आहेत? 1 ते 100मध्ये 4 हा अंक असलेल्या एकूण संख्या किती आहेत? 19. पुन्हा 1 ते 100मध्ये 5 हा अंक असलेल्या एकूण संख्या किती आहेत? 5 हा अंक असलेल्या एकूण संख्या किती आहेत? हां. पुन्हा 1 ते 100मध्ये 7 हा अंक असलेल्या एकूण संख्या किती आहेत? किती आहेत? बाकीच्यांचा आवाज लहान येतोय. कोणाला समजलं नाहीये का? मी तुम्हाला चार्टवर मोजून दाखवलेत ना सगळे अंक? दाखवले का मोजून? मग तेव्हा तुम्हाला कळालं ना? नंतर समसंख्येच्या एकक स्थानी कोणते अंक असतात? विषम संख्येच्या एकक स्थानी कोणते अंक असतात?
1, 3, 5, 7, 9 हे अंक असतात.
अच्छा. चढता क्रम लिहित असताना, संख्यांचा चढता क्रम लिहित असताना सुरुवातीला कोणती संख्या लिहायची असते?
लहान.
कोणती संख्या लिहायची असते?
लहान.
ओके. नंतर उतरता क्रम लिहित असताना कोणती संख्या लिहायची असते सुरुवातीला? सुरुवातीला, हा, लक्षात आलं आता? आता तुम्हाला मूळ संख्या सांगायचे. तर मूळ संख्या सांगत असताना 1 ते 10 मधल्या, 11 ते 20 मधल्या, परत 21 ते 30 मधील, 31 ते 40 मधील अशा मूळ संख्या सांगायचे. 1 ते 10 मधील मूळ संख्या सांग राधिका.
1 3 5 7 9.
रॉंग, चुकलं. 1 आहे का मूळ संख्या?
2 3 5 7 9.
हा, राईट. 11 ते 20 मधील सांग श्रावणी.
11 11 13 17.
ते ड्रेसला सोड.
11 13 17 19.
हां, 21 ते 30 मधल्या मूळ संख्या.
23 29.
हां, 31 ते 40 मधल्या मूळ संख्या सांगा.
1 37.
31 आणि 31 पासून 40पर्यंत सांगा.
31 37. 41 43 47.
41 ते 50 मधल्या मूळ संख्या कोणत्या आहेत?
41 43 47.
ओके. 728 मध्ये शतक स्थानाचा अंक कोणता आहे?
70. 7 7.